माऊलींच्या पालखींचं प्रस्थान होत आहे आणि एक गाय गोमाता आता एका बाळाला जन्म देते. ताईकडेही आणि जिभेने चाटून त्या वासराला ऊब देते. आतापर्यंत ताई किती अशा डिलिव्हरी केल्या तुम्ही?
आता उभा आता तासाभरानं.
हो,
हो, संध्याकाळपर्यंत पळतंय.
बाळाला जन्म दिल्यानंतर ती त्याला सोडूनच जाणार नाही. ही आईच्या मातृत्वात आणि वात्सल्यात ताकद असतं. नमस्कार मित्रांनो, कोलियाचं बोल या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी ninad patil आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहेर. आता आम्ही वेळापूर गावाच्या दस्तूर गावात आहोत आणि माऊलींच्या पालखीचं पण इथे प्रयाण होत आहे. आणि आता आमची ज्या ठिकाणी आहे, अगदी आजूबाजूला गोठे आहेत, जवळ फक्त 2-3 घर आहेत आणि माऊलींच्या पालखींचं प्रस्थान होत आहे आणि एक गाय गोमाता आता एका बाळाला जन्म देते. आणि आमच्याबरोबर जी काही मंडळी आहेत, माऊलींची पालखी झाल्याशिवाय ती गाय सुद्धा मोकळी होणार नाही. आणि आता ताई आहेत आपल्या ह्या घरातल्या आणि आता अगदी ती प्रक्रिया सुरू आहे.
येताल का नाही?
उद्या बाकी आतापर्यंत अशा किती डिलिव्हरी केल्या तुम्ही? हो. ही गाय निवळते. असं म्हणतात की एखादी गाय किंवा डिलिव्हरी होते तेव्हा बाई ज्या फोर्सने बाळाला जन्म घालते तर
परत आजीला बोलव.
खूप शक्ती खर्च करावी लागते आणि सगळ्यांची धावपळ चालली आणि गाय विवळते, तुम्ही बघू शकाल. योगायोगाने आम्हाला ही प्रसूती दाखवण्याची
अहो इकडे या तुम्ही, वाढू लागाय.
खूप अनुभव ताईकडेही आणि माऊलींचं गावाकडून प्रस्थान होतंय आणि एक गोमाता आपल्या बाळाला जन्म देते आणि हा सृजनशीलतेचा आविष्कारच म्हणावा लागेल. आणि आपली गावाकडची मंडळी किती निष्णात आहेत. म्हणजे आज हल्ली कुठलीही डिलिव्हरी म्हटलं तर पहिलं आपल्याला डॉक्टर सिझेरियन करायला सांगतो, पण एक फक्त 4 ते 5 मिनिटामध्ये ही त्या गायीच्या गोमातेच्या प्रसूती वेदना त्या ताईंनी दूर केलेल्या आहेत. आता बघूया ती पुढची प्रोसेस ताई, आता बघूया. हे सगळं अस्खलित, पण अस्खलितपेक्षा म्हणजे अगदी हात आहे त्यांचा त्याच्यावर. आणि बाजूला तुम्ही लहान मुलं बघत असाल, अगदी काही म्हणजे अगदी निरागसपणे त्या दृश्याकडे बघत आहे.
अहो तसं कशाला वाढताय?
आणि ते बाळ जन्माला आल्यानंतर
हा, नवीन आणलेलं.
आणि अगदी जन्माला आल्यानंतर ती गोमाता आपल्या आता ती म्हणजे वासरू काय आहे, म्हणजे काय आहे,
हो.
कोण जन्माला आलेले आहे आणि अगदी आपल्या वात्सल्यपूर्ण नजरेने अगदी जिभेने चाटून त्या वासराला ऊब देते. आतापर्यंत काही किती अशा डिलिव्हरी केल्या तुम्ही?
आज आतापर्यंत 4 केले.
म्हणजे असं काही कधी डॉक्टरांना बोलावायची वेळ आली होते?
नाही नाही, डॉक्टर नाही. आडवं आलं तरी डॉक्टर बोलवायचा.
पण तेवढ्या लवकर डॉक्टर येतो का?
नाही येत, अर्ध्या तासाने येतो.
हो, पण तोपर्यंत बाळ व्यवस्थित असतं, व्यवस्थित असतं.
हा, मग तिथली गाय येलेली ना, टायमिंग खूप गेलं, ती आत मरून पडलं होतं.
हो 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 हो.
मग ते डॉक्टरना काढावं लागतं गेला तर.
हे पहिल्यांदा कधी गेलं तुम्ही? पहिल्यांदा असं म्हणजे पहिल्यांदा अशी गाय व्याळली असेल तेव्हा पहिल्यांदा तुमच्या आयुष्यात कधी प्रसंग आला होता?
हा, असा म्हणजे माझं लग्न केल्यापासून असंच आहे ना माझ्याकडं.
पण पहिल्या वेळेला काही वाटलं नाही भीती वगैरे असं?
नाही नाही नाही, म्हणजे कारण की मी शेतकरी आहे, त्यामुळे मला काहीच वाटत नाही ना. की माझं लग्न असेल तरी मी डिलिव्हरी स्वतः करते.
म्हणजे मित्रांनो, आज आपण एखादी डिलिव्हरी म्हटलं की डॉक्टरांकडे जावं लागतं, पण ही आमची ग्रामीण भागातील सगळ्या माय भगिनी आहेत, ही ह्या सगळ्या कला आईच्या गर्भातूनच शिकून आलेल्या आहेत. आता आपण डॉक्टरांकडे जातो, पण एक 100-200 वर्षापूर्वी कशा डिलिव्हरी केल्या जात होत्या, ही आता आपण ताईंनी म्हणजे कुठलाही कसला आवेश नव्हता, कसलं त्यांचे हात कुठले थरथर कापत नव्हते, इथे डॉक्टरांचे हात थरथर कापतात, पण एकदम नॉर्मल पद्धतीने हे बाळ जिवंत बाळ जन्माला आलेलं आहे. आणि म्हणजे खास करून तुम्हाला आठवण राहील, कारण तुमच्या गावात माऊलींची पालखी आहे आणि <laughs> माऊलींच्या माऊली झाली आहे.
पालखी आहे, हा. माऊलीच आहे, बैल झालाय बैल.
पहिलं हो
हा, बैल आहे. म्हणजे जसं आम्ही करतोय ना असा धंदा ही, तसा डॉक्टर तर आम्ही बोलवलाच नाही.
हो
नाही नाही बोलवलं.
बोलवलाच नाही.
गाईला बी ना आता येली, तिला अर्धा गुळ फोडायचा, बारीक करायचा, पाणी पाटीत घ्यायचं, बारीक करायचं, त्याला गुळवणी केल्यासारखं पाणी करून तिला पाजायचं गाईला.
हा हो गाईला आणि बाळाला
म्हणजे कॅल्शियम उतरत नाही तिथं. बाळ आता थोड्या वेळानं तासा 2 तासांनी त्याची ती जाऊन पेतो.
म्हणजे गुळ दिल्यानंतर कॅल्शियम उतरत नाही.
हा, कॅल्शियम उतरत नाही तिला.
हो हो
असं 2-3 दिवस चारायचा गुळ चांगला, कमीत कमी 4 किलो गुळ चारायचा, सकाळ संध्याकाळी चारायचा.
4 किलो. आणि हे बाळ फक्त दुधावर.
हे बाळ दुधावर.
आता हे उभं, आता उभं राहणार नाही.
आता उभा आता तासाभरानं.
हो,
हो, संध्याकाळपर्यंत पळतय,
अरे
संध्याकाळपर्यंत ती पळते.
हा हा
आता ते उठायला तर पडायचं या.
हा हा हा
हा, पण ती आता लक्षात आलं की त्याचा पाय धरत नाही ना, त्यामुळे ते पटत.
हा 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 हा.
ते वाळलंच तर उभा राहायचा प्रयत्न करते.
म्हणजे आता वाळवायला लावले ते सगळे वाळवाय.
हे ती वाळवायला ती बागपासून खाती चाटून शेण तिथं चालूच आहे.
हो हो पळायला लागेल.
हा, उठायला लागले ना. हो हो,
वारीनिमित्त काहीतरी सृजनशीलतेचा नवीन आविष्कार बघायला मिळाला.
आणतोल्या.
म्हणजे गोमाता नसती किंवा आई नसती तर आपणच जन्माला आलो नसतो. आणि ह्या माऊलीमुळे जग आहे. पुन्हा या माऊलींच्या पालखी निमित्तानं आम्हाला पण हा म्हणजे
ती देशी आहे आणि ही हायब्रेड आहे. तिची खोंड झाली तरी बैल अवताला चालते, शर्यतीला चालते, ती माऊलीच्या पालखीला चालते.
हो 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 म्हणजे हायब्रिड ते नाजूक असतात, त्यांच्यामध्ये नाजूक.
हो, ही त्यांची नाही ती चालते, नाजूक असतात म्हणजे ह्याला काय सोसत नाही, तसं त्याला त्याला काय.
बरोबर. हो हो.
हो, ते सोललं तरी आता का होणार सुद्धा नाही, 2-3 तास म्हणलं तर ते माणूस पळणार.
तुम्हाला ते हात सुद्धा लावून देत नाही कारण बघा खिलारमध्ये
ती कुठली जाते? खिल्लारमध्ये.
देशी गाय.
हे पालखीला बैल असतो
हो, तेवढंच.
हा, तिचं बैल असते ते बाबा पालखी.
मी उठण्याचा प्रयत्न करतो. मी ऑलमोस्ट
केवढा मोठा झालाय बाई.
यार पेढे वाटा तुम्ही आता. हा
हे आमचं म्हणत होता डॉक्टरला बोलवून चेक करा काय.
हा
हा,
त्यांचं काय रहस्य?
इतकी बळसते ती, त्याच्यावरून आपण ओळखायचं माझ्यावर आली.
हो हो असं
भरली का राहते गाभण.
मग डॉक्टर येऊन चेक करतात.
हो हा, चेक करून भरायचे.
म्हणजे तुम्ही चेक केलेलं आहे.
डॉक्टर जर म्हणला हाय माझा फुल,
अरे गावचा नेटवर्क नाही ते रिंगण.
मग आता ही जेव्हा गरोदर असते तेव्हा अजून काही इंजेक्शन काही अजून काही देतात का?
मग भरायचे.
काही नाही.
काय नाही, काय नाही, एकदा भरायची, त्याच्यावर येल्यानंतरच आजारी पडली तरच काय तर, कारण ट्रीटमेंट आता ह्याला काय सुद्धा नाही.
इथं की नाही इथं की नाही दुर्गीचा
आता गुळ तेवढा चारायचा तिला, गुळ पेंड वैर
पाणी मग 3 महिन्यांनी चेक करायचे डॉक्टर.
बनवतात की बाजारातून? बाजारात.
नाही, ह्याच्याकडून डेअरी मार्फत मिळतं.
ओके.
त्याच्या कंपनी येत्या ना.
हो हो हो.
हो, ही कंपनी त्याचीच आहे.
ही बाजूला येते आपली.
हा, ही आता तुम्हाला तिथं उभं करायला म्हणजे पालखीला जागा दिली त्यांनी, ती तिथे ही चालू आहे कारखाना.
हां हां. ते हे पकडा, ते अडकेल बघा.
नाही अडकत,
आता गाय कुठे जाणार नाही सोडल्यावर, कुठे नाही, याला सोडून नाही जाणार
कुठं सुद्धा जाणार नाही, नाही जाणार. आणि अशी सुटली रोजची तर गावणार सुद्धा नाही ती. मग आता ती ह्याच्यापासून जाणार नाही, नाही जाणार ती.
ही. हो,
त्यांच्या बाटल्या की येऊ प्रसाद, त्यांच्या बाटल्या की बाटल्या
मग किती आराम. साधारणतः एक गाय किती बाळांना जन्म घालते?
किती तरी चांगली 10-15 येतो होत असते.
10-15.
हो,
अशी जुळी वगैरे कधी झाल्याचा अनुभव
एखाद्याला होते ती, ती मोठी गाई लागते.
होतात का?
हो, होते.
मोठी गाय लागते का? ओके.
कुमार मी तुला सोई व्हिडिओ निघाला
काय भूक लागली तुला?
हां हां
नाही
हां.
उभं बघितली तोपर्यंत.
मग
उभं राहिलं राहिलं काय कर.
आता चाललंय, 10 मिनिटांनी उठेन ते.
ते घसरतंय ना चिखलात, ओलं असल्यामुळं.
घसरते. हां हां.
हे गोमूत्र गोल ग्लास ग्लास प्या.
ताई म्हणाल्या की त्या गाईला असं सोडलं तर, मोकाट सोडलं तर ती 1-2 दिवसच हातात गावायची नाही, पण त्या बाळाला जन्म दिल्यानंतर ती त्याला सोडूनच जाणार नाही. ही आईच्या मातृत्वात आणि वात्सल्यात ताकद असतं. म्हणजे आता ताईंचे आपण ग्रामीण भाषेतूनही ऐकलं, अगदी संत महात्म्यांनी त्याविषयी आईच्या महिमेविषयी लिहून ठेवलेलं आहे, पण आज आपण त्यांच्या मुखातून हे सगळं सृजनशीलता की सृजनशीलतेचा आविष्कार पाहताना हे आपल्याला अनुभवायला मिळालं.
त्या किचनवर गोळ आहे तेवढा आणजा जा कॅरी बॅग मध्ये. जा जा खायला जा त्या ह्याच्या संग. किचनवर काढून ठेवलाय मी कॅरी बॅग मध्ये. का आणजा की माझ्या हात घाण आहे का शकूले? जा दही वल्लेली आहे
तर मित्रांनो, आता इथेच थांबतोय. चला, ह्या वारीच्या निमित्तानं एक वेगळा अनुभव तुमच्यासमोर आम्हाला पाठवता येईल. आणि मित्रांनो, ही सृजनशीलता आणि ताईने ज्या पद्धतीने सराईतपणे की त्या बाळाला जन्म देण्याची प्रक्रिया केली, म्हणजे हे कसं वाटलं, हा अनुभव कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
तस
आणि असेच नवनवीन वेगवेगळ्या पद्धतीचं की जे तुमच्या ज्ञानामध्ये भर टाकेल असं काही पाहायचं असेल तर आमचं कोलियाचं बोल या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आव.
धन्यवाद.